हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झाले आपण लॉंग व्हिडिओ रोज तर नाही टाकत, पण आठवड्यातून एक ते दोन वेळा आपण लॉंग व्हिडिओ टाकतो. पण मिनी व्लॉग, शॉर्ट व्हिडिओ आपले रोज येतात, तर नक्कीच पाहत जा. आणि आज स्पेशल तुम्हाला एक छान अशी तेलाची रेसिपी पण दाखवायची आहे. आता माझे काय होते की एवढ्यामध्ये ना खूप केस वगैरे गळत आहेत, तर आज तुम्ही मेहंदी लावलेली त्याच्यामुळे तुम्हाला काय केस काही व्यवस्थित दिसणार नाही आहेत. पण माझ्याकडे ना मला असं झालं की एवढ्यामध्ये खूप जास्त केस गळत आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूप ग गळत होते माझे केस. तर मी ना आता घरच्या घरीच तेल बनवणार आहे लावण्यासाठी केसांना, आणि ते पण छान पूर्ण आयुर्वेदिक आपलं पू बिना केमिकलचं तेल बनवणार आहे. तर तेल बनवण्यासाठी मी आता इथं काय काय घेतले ते पण तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने, आणि आपलं मस्त असं तेल आपण बनवणार आहोत. तर मी तेल बनवण्यासाठी काय काय घेतलंय तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित. आता इथं बघा, इथं जास्वंदीचे फूल घेतलेत मी चार पाच, तुम्हाला जेवढे मिळतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. इथं कडू लिंबाचे पानं घेतलेले आहेत, जेणेकरून केसामध्ये कोंडा वगैरे डॅन्ड्रफ होत नाही, डॅन्ड्रफ वगैरे. आणि हे आहे कढीपत्ता, इथं भरपूर असा कढीपत्ता घेतलाय, जेवढा पाहिजे तुम्हाला तेवढा घेऊ शकता. इथं एक आवळा घेतलाय मोठ्या साईजचा, ते बारीक तुकडे करून घेतले ते आवळ्याचे, बघू बघू शकता अशा पद्धतीने. आणि इथं जास्वंदीचे झाडांचे पानं घेतलेत. तर अजून तुमच्याकडं काही असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता, जर वाटेल तुम्हाला काही टाकायचं असेल तर. पण माझ्या पद्धतीने तर मी एवढंच घेते. लिंबाचे पानं, कढीपत्त्याचे पानं, एक आवळा तुकडे केलेला, आणि त्यानंतर ह्याचे जास्वंदाचे पानं आणि जास्वंदाचे फुलं आणि जवस. आता जर मेथी जा दाणे असतील तर मेथी दाणे पण टाका थोडेसे, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी आता नाही टाकणार, एवढ्याच बनवणार आहे. तर मस्त असं तेल आता आपण गॅसवरती पातेलं वगैरे ठेवून घेऊया. आणि एक तेलाची आपली खोबऱ्याच्या तेलाची पुडी घेतलेली आहे, ही आहे. आता तुम्हाला जेवढी तुम्हाला बनवायचे तेवढं तुम्ही घेऊ बनवू शकता. आणि ही छोटी मधली आहे तरी पण बऱ्यापैकी आहे ह्याच्यामध्ये तेल, तर म्हणलं बनवावं जेवढं मिळेल तेवढं. आता तर इथं आता मी तेल ठेवण्यासाठी आधीवर पातेलं गरम करून घेते आणि ही तेलाची पुडी फोडून त्यामध्ये टाकून घेणार आहे. गॅसच बंद झाला, एक मिनिट. तर चला आता बनवूया आपण मस्त सिंपल पद्धतीने आणि घरगुती ऑइल, बिना केमिकलचं, केमिकल फ्री आणि छान असं. तर बघू शकता तुम्ही इथं ठेवले गरम करायला.
तर इथं पातेलं गरम झालं होतं, मी लगेचच त्यामध्ये ती आपण जी खोबऱ्याची तेलाची पुडी आणलेली होती ना, ते आपण कट करून त्यामध्ये टाकून देणार आहोत. त्याच्यामध्ये ना दोन पुड्या असत्या तर खूप छान झालं असतं, पण मला वाटलं की होऊन जाईल, सामान मला भरपूर भेटलं, फुलं वगैरे. जर नसतं भेटलं तर मग मी तेवढंच बनवणार होते, जास्त नव्हते बनवणार, जेवढं होतं तेवढंच. पण भेटलं तर मग म्हटलं त्या सामानाच्या हिशोबाने दोन पुड्या हव्या होत्या, पण म्हटलं ठीक आहे चला आता जे आहे ते आहे.
मला जर हे तेल जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही एवढंच सगळं साहित्य घेऊन सुद्धा तेल तेल जास्त घ्या. आता मला वाटलं एक पुडी बास होईल, पण मी थोडं कमीच घेतलं तेल. आता याच्या लगेच आपण ह्याच्यामध्ये ना हे सगळे तेल ह्यात ये इकडं आता अलीकडे दाखव ना,
हे तेल
वर धर ना जरा, एक मिनिट थांब, मी धरते. तर आता इथं तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर जास्वंदाचे फुलं टाकणार आहोत. तर आता ही अशी तडतडणारी जास्वंदाचे फुलं तेलामध्ये बघा. आता इथे तेल मला थोडं खोबऱ्याचं कमी पडलंय, जर तुम्हाला जास्त घेत घेतलं तरी चालेल, कारण सामान माझ्याकडे भरपूर आहे पण तेलच कमी पडलं. पण म्हटलं जाऊ दे आता एवढ्या वेळेस. तर त्यानंतर जास्वंदाचे पानं टाकले, लिंबाचे पानं टाकले,
कडुलिंबाचे पाने.
त्यानंतर कढीपत्ता, आवळा, आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचंय. त्यानंतर आपण हे जवस घेतलेलं ते पण टाकायचे.
असं धरू का?
थांब तू सर. आणि हे नंतर हे असं आपल्याला पूर्ण हलवून घ्यायचंय. आता हे पूर्ण एक जीव होईपर्यंत आपल्याला छान असं हे हलवत राहायचंय. बघू शकता आता तेलाचा कलर थोडा थोडा बदलत यायला लागलाय, बदलायला लागलाय. आणि छान असं हे आपल्याला शिजून द्यायचंय.
लय भारी वास येऊ राहिलाय.
बघा सोनू म्हणती खूप छान वास येतोय, है ना सोनू? तिकडे दिसते. आता हे चांगलं रटरट आपल्याला चांगलं शिजू द्यायचंय. जास्वंदाचे फुलं तर लगेच मिक्स होतात त्याच्यामध्ये.
तू हे नाही टाकलं का ते कोरफड?
कोरफड शॅम्पूला टाकते, तेलाला नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने आता छान असं आपल्याला मिक्स होऊन द्यायचं आणि छान असं आपल्याला शिजून द्यायचं. तेल जर तुमचं जास्त असेल तर अजूनही छान. तर बघा अशा पद्धतीने मस्त असं हे फुलून येतंय वरती. तर आता इथं बघा तेल बनत आहे आणि मस्त फुलून येते. फक्त आपल्याला हलवायचं, खाली चिटकून नाही द्यायचं पातेल्याला. आणि जर तुमच्याकडं जे का आपण काळी कढई असते ना आपली ह्याची लोखंडाची, ती असेल तर खूप छान, त्याच्यामध्ये तर खूप मस्त होतं तेल. पण आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे.
आणि छान असं आपल्याला शिजून द्यायचं ते सगळं दहा ते पंधरा मिनटं. सरक राहून दे, ते नंतर खाली सगळं जाते. दहा ते पंधरा मिनटं शिजून द्यायचं. पद्धतीने मस्त असं आपलं तेल तयार होत आहे. खूप छान पद्धतीने मी तेल बनवलेलं आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर नक्की ट्राय करा. आता आपलं तेल ऑलमोस्ट सगळं शिजून मस्त छान असं झालेलं आहे. हे पूर्ण जे आपण घेतलेलं होतं ना साहित्य पूर्ण ते छान असं शिजलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अजून आपण पाच मिनटं याला शिजून देऊया. आता दहा मिनटं तर झालेली आहेत, आता फक्त पाच मिनटं आपल्याला याला शिजून द्यायचंय आणि त्यानंतर मग आपण थंड झाल्याच्या नंतर व्यवस्थित गाळून घ्यायचे आणि एका भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे. तुम्हाला जोपर्यंत लावायचे तोपर्यंत तुम्ही नक्की लावू शकता. दोन दिवसाला तीन दिवसाला हे तेल तुम्ही केसांवरती लावू शकता. त्याच्यामध्ये काय होतं की केस गळती कमी होतीये, केसाला छान असा कलर पण येते आणि केसाला वाढीसाठी मदत सुद्धा होती आणि नवीन केस सुद्धा वाढायला सुरुवात होतीये. तर अशा पद्धतीचे खूप छान असे फायदे आहेत या तेलाचे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि बनवून बघा आणि कमीत कमी एक महिनाभर तरी तुम्ही हे तेल वापरून बघा, तर नक्कीच तुम्हाला याचे पूर्ण सगळे गोष्टींमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक जाणवेल. आणि तुम्ही कमेंट पण करून नक्की सांगा मला की कशा पद्धतीचं तुम्ही बनवलं जातं केलं जातं. तर मी आता हे बनवून ठेवणार आहे. आता आता मी बरेचसे वर्ष म्हणजे मध्ये एक वर्ष कालांतराने मी लावलं नव्हतं, मी बाहेरचं तेल वापरत होते, त्याच्यामुळे माझे केस खूप गेले. मग म्हटलं आता परत हे सुरुवात करावी, तर म्हणून हे बनवायला घेतलं. नाही तर पहिलं मी नेहमी बनवून ठेवायची, स्टोअर करून ठेवायची, जेणेकरून छान असं बनतं ते. तर आता आज मी एवढं मी बनवलेलं आहे, आता त्यानंतर बनवूया. तर आता हे मस्त गॅसवर थंड झाल्याच्या नंतर छान असं हे तेल आपलं तयार झालेलं आहे. वास तर एक नंबर येते, इतका छान येते ना, खूप सुगंध मस्त येते. तर चला आता ते थंड झाले. मी गॅस गॅस वगैरे बंद केला गॅस पूर्ण. तर आता बघा हे अशा पद्धतीचं हे पूर्ण शिजून आपलं आता हे जे फेस येतो ना वरती, तर ते आपलं कमी होतंय आणि हे आपल्या तेलाचा हे अशा पद्धतीचं होतंय. तर बघू शकता तुम्ही अजून हेही हे व्यवस्थित हे होतंय आणि हे पूर्ण तळून असं कडक होऊन मिश्रण होऊन निघतं बाहेर. आणि हे आता आपल्याला छान असं ह्याला थंड झालं ना की गाळून घ्यायचं. आता थंड होतंय तोपर्यंत मी ठेवून देते थंड होण्यासाठी. बघा आता आपलं पूर्ण मी थंड होऊन दिलंय तेल. तर बघा अशा पद्धतीचं हे आपलं तेल झालेलं आहे, पूर्ण कलर त्याचा बदललेला आहे आणि पाहू शकता तुम्ही किती मस्त टेक्स्चर आणि कलर आलेला आहे याचा. आणि पूर्ण जे काही आहे ना आपलं हे पूर्ण जे आपण सगळं टाकलेलं आहे आयुर्वेदिक पानं वगैरे मस्त हे फुलं वगैरे, आवळा, कढीपत्ता, कडुलिंबाचे पानं, जवस, ते पूर्ण त्यामध्ये मस्त असं तळून आणि शिजून मस्त छान असं झालेलं आहे. आणि त्यातला पूर्ण अर्क असा आपला आहे तेलामध्ये उतरलेला आहे. तर हे तेल पूर्ण छान असं हेल्दी पण आहे आणि आयुर्वेदिक आणि छान असं होममेडमध्ये म्हणजे घरगुती बनवलेलं आहे. जर तुम्हाला केस गळती असा हा प्रॉब्लेम असेल तर असं तेल बनवून नक्की नक्की बनवा आणि अशा पद्धतीने लावून घ्या. आणि आता इतकं बघा, इतकं तेल निघलेलं आहे. हे तेल मला एक आठवडा तरी, एक ते दोन आठवडा तर सहज जाईल, दोन आठवडा तर जाईलच, कारण एकच आठवडा ठीक आहे बरं, कारण थोडंसं आहे, अजून थोडं जास्त बनवायला पाहिजे होतं पण माझ्याकडून थोडंच झालं आहे. पण ठीक आहे म्हटलं मी अजून बनवू शकते, कारण माझ्याकडे सगळं सामान अवेलेबल होतं लगेचच. आणि जर तुमच्याकडे होत नसेल तर तुम्ही एकदमच जास्त बाहेरून विकत वगैरे आणत असाल तर मग तुम्ही काय करा, जास्त प्रमाणामध्ये एकदाच तेल बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला एक महिना असं पूर्ण पुरेल. आणि आठवड्यातून दोन ते तीन दिवस तुम्ही हे तेल नक्कीच वापरा. तर चला आता आपण गाळून घेऊया तेल. सगळं तेल आहे ना आपण छान असं गाळून घेऊया.
गाळल्याच्या नंतर व्यवस्थित ते स्टोअर करून ठेवायचे आपल्याला आणि छान असं त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो बरं त्या तेलाचा, कारण तुम्ही डोक्याला केसांवरती लावलं की छान असं त्याचं आपल्या डोक्याला ना एक शांतता पण भे मिळते आणि डोकं छान असं हलकं हलकं पण होतं.
आता हे जे काही साहित्य आहे ना हे असं व्यवस्थित असं आपल्याला दाबून हे करून इथलं पूर्ण तेल आपल्याला हे बाजूला काढायचे.
ज्यावेळेस डोकंदुखी वगैरे असते ना त्यावेळेससुद्धा हे तेल लावल्याच्या नंतर मसाज करायची, मस्त वाटतं, डोकं हलकं होतं आणि छान अशी झोप पण येते. अगोदर मी तेल जेवढं सगळं होतं ते गाळून घेतलं आणि त्यानंतर जे काही आपण साहित्यामध्ये त्यामध्ये ते टाकलेले होते पानं फुलं वगैरे, तर ते सगळे असे हाताने व्यवस्थित असं पिळून घ्यायचे, म्हणजे सगळं त्यातलं तेल बाहेर काढायचे आपल्याला, छान असं हाताने दाबून घ्यायचे आणि त्यातलं सगळं तेल बाहेर काढायचे. फक्त आपल्याला जे पानाचा तर हे राहतो ना कचरा, फक्त तेवढंच बाहेर काढायचं आहे. बाकी तेल आपलं सगळं पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं ते त्याच्यामधलं तेल बाहेर निघन आणि त्यातूनही आपल्याला थोडंसं तेल मिळेल.
इथलं असलं छान असं पिळून घ्यायचं.
कारण त्यामध्ये ना पातेल्याला सुद्धा बरंचसं तेल लागलेलं असतं आणि पानात त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा आपलं तेल जाऊन बसलेलं असतं. त्याच्यातलं ते जे काही अर्क असतो ना ते तर उतरतोच सगळा तेलामध्ये, पण पाल्यांना सुद्धा तेल जाऊन बसतं.
छान असा सुगंध येतोय ना, खूप मस्त असा सुगंध येतोय,
तर व्यवस्थित असं पिळून घ्यायचं ते आणि तेल बरंचसं त्याच्यामध्ये निघतं. बघा तुम्ही, माझी बॉटल आहे ना भरून जाते, अर्धं तेल तर त्याच्यातच निघलं. ऑलरेडी अर्धी बॉटल भरली होती आणि त्यानंतर बाकीची अर्धी बॉटलसुद्धा भरली. पूर्ण बॉटल मध्ये मग गच्च भरून असं हे तेल माझं झालेलं होतं आणि खूप छान सुगंधही याचा इतका सुंदर येत होता ना, खूप मस्त. कारण आपण त्याच्यामध्ये सगळे साहित्य टाकलेलं आहे जेवढं तेलाला बनवण्यासाठी लागतं तेवढे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून बघितलं एकदा आणि तुम्ही लावून बघा, तुम तुम्हाला नक्कीच त्याच्यामधून काही ना काहीतरी फायदे तर मिळतीलच. आणि मी सुद्धा आता हे डेली यूज करणार आहे. तर बघूयात पुढं सुद्धा तुम्हाला माझा पूर्ण अनुभव मी तुम्हाला शेअर करत जाईल. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
झालं.
मस्त.
बाबा, माझा हात करून गेला.
बघा एवढं तेल झालंय. तर एवढं तेल तर मस्त मला एक आठवडा तर छान असं पुरून जाईल मस्त, तुला पण.
आणि मला
ओके, तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असताल तर सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन आयडिया मी तुम्हाला नक्कीच देत राहील.
थांब ना.
आणि चॅनलला व्हिडिओला लाईक कर कर नक्की करा, विसरायचं नाही आहे. आणि चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.